नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतंय, जीवाच्या बड्डेनिमित्त सर्वजण ट्रूथ आणि डेअर हा गेम खेळत असतात. पार्थ आणि नंदिनी यांचा टर्न झालेला असतो. आता नेक्स्ट टर्न असतो तो जीवाचा. काव्या बॉटल फिरवते आणि बॉटल फिरवल्याबरोबर बॉटलचं तोंड जीवाकडे येतं. जीवाकडे आल्यामुळे सर्वजण आनंदाने जीवा जीवा असं त्याला चेअरअप करत असतात. जीवा मात्र खूप अस्वस्थ झालेला असतो. त्याला माहिती असतं आता काव्या खूप मोठा गोंधळ करणार आहे. एकतर आपल्याला ट्रूथ किंवा डेअर यापैकी काय करायला सांगेल हे तिलाच माहिती असतं. या विचाराने तो चिंतेत असतो. काव्याला खूप आनंद होतो. काव्या म्हणते, ट्रूथ हवं आहे की डेअर हवं आहे तुम्हाला जीवा देशमुख? जीवा एकदम शांत झालेला असतो आणि जीवा त्याच्या मनामध्ये विचारच करत असतो. तो ट्रूथ म्हटल्याबरोबर काव्याला आनंद होतो आणि ती म्हणते एकदम बेस्ट आहे ट्रूथ. मग तो म्हणतो नाही नाही, ट्रूथ नको, डेअर. काव्या हसते आणि म्हणते अरे वा, हे तर त्याहूनही बेस्ट आहे. आणि त्याच्याकडे पाहून टोमणा मारत त्याला म्हणते यावेळी तरी पक्कं ठरवलं ना जीवा देशमुख, नक्की ट्रूथ हवं आहे की डेअर हवं आहे, असा टोमणा तिने त्याला मारलेला असतो. तेव्हा सर्वजण त्यांच्याकडे पाहत राहतात आणि तो म्हणतो हो हो ट्रूथच. काव्या म्हणते चला आता एक साधी सिंपल टास्क तुम्हाला देणार आहे, साधा सिंपल डेअरचा गेम मी तुम्हाला देणार आहे, चालेल ना? पार्थ टाळ्या वाजवतो आणि म्हणतो वा. काव्या विचारते पार्थ तुम्ही का टाळ्या वाजवताय? तो म्हणतो काही नाही, सपोर्ट करतोय जीवाला. काव्या एकदम सिरियस होऊन म्हणते डिअर तुम्हाला सुद्धा करायची आहे, समजलं? तो म्हणतो काय, माझा काय संबंध येतो, डिअर तर जीवावरती आहे ना. काव्या म्हणते मगाशी तुमची डिअर होती तेव्हा माझा काय संबंध होता, मग मी प्ले केलंच ना, आता तुम्हाला हे प्ले करावं लागेल. पण तर जेव्हा पार्थला वाटतं ठीक आहे ठीक आहे, मी नाही घाबरत, पंजा लढवायचा आहे का, चला लढवूयात पंजा. काव्या म्हणते पंजा नाही. काव्याला नक्की काय सांगायचं असतं, तिच्या मनामध्ये नक्की काय सुरू असतं हे कोणालाच माहिती नसतं. तर काव्या काहीतरी वेडेपणा करणार हे नंदिनीला माहिती असतं, त्यामुळे नंदिनी आतून घाबरलेली असते. जेव्हा तर ऑलरेडी टेन्शनमध्ये असतो. पार्थ म्हणतो ठीक आहे, लाठीकाठी खेळायची आहे का? नंदिनी म्हणते हो हो, इथे कसं लाठीकाठी खेळणार, काही काय, असं म्हणून ती काव्याला विचारते काय काव्या, तुला नक्की काय सांगायचं आहे ते नीट स्पष्टपणे सांग. काव्या म्हणते हो हो सांगते, त्याच्यासाठी अगोदर उभं राहावं लागेल ना. नंदिनी तसं म्हणल्याबरोबर सर्वजण उठून उभे राहतात. जीवालाही उठायला सांगते. काव्या विचारते काय हो, मी असं ऐकले की तुम्ही सतत जिममध्ये जाता, बॉडी बनवता आणि खूप छान स्वतःला मेंटेन ठेवता, असं जीवाला विचारते. पार्थ म्हणतो ऑफकोर्स आम्ही अशी बॉडी बनवलेलीच आहे. नंदिनी म्हणते अगं जीवा तर घरामध्ये सुद्धा एक्झरसाईज करत असतात. हे ऐकून काव्या म्हणते व्हेरी नाईस, आमच्यासमोर एक अशी पोझिंग करून दाखवा. दोघे एकमेकांकडे पाहतात. जीवाला आता टेन्शन आलेलं असतं.
इतक्यात मंजूचा फोन हा मिथुनला येतो, तो तिथून निघून गेलेला असतो. पार्थ या गोष्टीसाठी लगेच तयार होतो आणि तो जीवाला म्हणत असतो, अरे पोझिंग करायचे आहे, चल करूयात. जीवा हा एकदम अस्वस्थ होतो, त्याला काही समजत नाही. आता शर्ट काढला तर काव्या नावाचा टॅटू हा सर्वांना दिसेल आणि खूप मोठा राडा होणार आहे असं त्याला तो त्याच्या त्याच्या विचारामध्ये गुंतलेला असतो. आणि काव्याला तर हेच हवं असतं, त्या दोघांचं प्रेम प्रकरण सर्वांच्या समोर कोणत्या ना कोणत्या ना पद्धतीने आणणं हेच तिचं इंटेन्शन असतं. त्यानंतर काव्या म्हणते की जीवा, अरे पार्थ म्हणतो, अरे जीवा काढ ना शर्ट, पोझिंग करायचे आहे ना, घाबरतोस कशाला तू. त्यानंतर आपल्याला पाहायला भेटतं की जीवा हा थोडेफार आडेवडे घेत असतो आणि तो म्हणत असतो की पोझिंग नाही सॉरी असं तो म्हणत असतो. पार्थ त्याला चेअरअप करत असतो आणि म्हणतो, अरे काढ ना शर्ट, हे बघ मी काढलेला आहे. सगळेजण जीवाला फोर्स करू लागतात. तर नंदिनीला टेन्शन आलेलं असतं, त्यांच्या छातीवर तिचं नाव दिसलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. पार्थ म्हणतो दादा असं, त्यावेळी पार्थ म्हणतो अरे नाही कसं नाही, तू लाजतोयस का, आता इथे कोण आहे, अरे बेअर बॉडी तर करायचं आहे, अख्ख्या गावासमोर लाठीकाठी खेळलो आपण, त्यात काय एवढं बरं, सर्व काही कॅज्युअली घेत करायचं, काढ शर्ट. जेव्हा तर खूपच घाबरलेलं असतो, काय करावं हे त्याला समजतच नसतं. आणि आपल्याला माहिती आहे की टॅटू हा त्याला दाखवायचा नसतो. नंदिनी ही जीवाच्या बाजूने असते, कारण तिने ऑलरेडी सांगितलेलं असतं जीवाने की माझं एका मुलीवरती प्रेम होतं आणि तिचाच टॅटू माझ्या छातीवरती आहे. ॲक्च्युली ते नाव कोणीही पाहिलेलं नसतं. काव्याला आता छातीवर जे नाव कोरलेलं आहे ते सर्वांनाही दाखवायचं असतं. त्यानंतर ती म्हणत असते you can do it, you can do it जीवा, असं त्याला चेअरअप करत असते. काव्या नंदिनी म्हणते अगं काव्या उगाच फोर्स करू नको, त्यांची इच्छा नसेल तर कशाला जबरदस्ती करते आहेस, काव्या म्हणते. अशा पद्धतीने फायनली जीवा शर्ट काढायला तयार होतो आणि ऑलरेडी पार्थने तर शर्ट काढलेला असतो आणि पोझिंग त्याने सुरू केलेली असते. इकडे जीवा शर्ट काढणार इतक्यात नंदिनीलाही टेन्शन आलेलं असतं, आता पुढे काय होणार आहे, हा तो टॅटू जर पाहिला तर यांना प्रश्न विचारले जातील. काव्याला तर तेच हवं असतं आणि शर्ट काढताना बरोबर लाईट गेलेली असते, त्यामुळे जीवा आता वाचलेला असतो.